Hello everyone, Megha's food डायरीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण ब्रेडपासनं ब्रेकफास्ट रेसिपी बनवणार आहोत. तर रेसिपी सुरू करूया. ह्यासाठी सगळ्यात आधी मी 2 मीडियम आकाराचे बटाटे घेतलेत. ह्याला उकडून सोलून घेतलेत मी आणि आता ह्याला स्मॅश करून घ्यायचं आहे आपल्याला. हवं तर हाताने किंवा मग स्मॅशरनीही तुम्ही स्मॅश करू शकता. हे बघा, आपलं स्मॅश करून झालं आहे. आता ह्यामध्ये आपण मसाले ॲड करून घेऊया. तर ह्यासाठी मी घेतलं आहे अर्धा छोटा चम्मच हळद, अर्धा छोटा चम्मच घेतला आहे मी गरम मसाला, 1 चम्मच लाल तिखट घेतलं आहे, आमचूर पावडर घेतलं आहे. आमचूर पावडर ऑप्शनल आहे, नसलं तरी चालेल. ह्यानंतर ॲड करूया चिली फ्लेक्स आणि चवीपुरतं मीठ ॲड करून घेऊया. ह्यानंतर ॲड करते मी हिरवी मिरची. 2 हिरव्या मिरच्या मी बारीक चिरून घेतल्यात. परत ॲड करूया 1 बारीक चिरलेला कांदा. कांदा ऑप्शनल आहे बघा, नको असेल तर स्किप करू शकता. आणि ॲड करूया बारीक चिरलेली कोथिंबीर आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी घेतले 4 ब्रेड. मी इथे व्हाईट ब्रेडचा वापर करते, ह्याऐवजी आपण ब्राऊन ब्रेडही घेऊ शकतो. ह्याचे आता आपल्याला बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहे. आणि मिक्सर जारमध्ये बघा ट्रान्सफर करून घेऊया आणि मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. म्हणजेच आपल्याला ह्याचे ब्रेड क्रम्स तयार करायचे आहे. तुम्ही बघू शकता ब्रेड क्रम्स आपले रेडी आहेत. आता आपण जे मिश्रण रेडी केलं आहे ह्यामध्ये आपल्याला ब्रेड क्रम्स ॲड करायचे आहे. एका वेळी पूर्ण ॲड करायचे नाही आपल्याला, थोडे थोडे करून ॲड करूया आणि एक घट्ट असा डो रेडी करून घेऊया.
तुम्ही बघू शकता आपण 4 ब्रेड ह्यामध्ये घेतले होते. ह्याचं अर्धच ब्रेड क्रम्स मी वापरलं आहे, म्हणजे आपल्याला 2 ब्रेडचं ब्रेड क्रम्स इथे लागलं आहे. आता ॲड करूया 1 चम्मच कॉर्नफ्लोअर. कॉर्नफ्लोअर नसेल तर आपण तांदळाच्या पिठाचा वापरही ह्यामध्ये करू शकतो. मिक्स करून घ्यायचे छान एकजीव होईपर्यंत. चिकटत असेल तर तेलाचा हात घेऊन ह्याला आपण छान मळून घेऊ आणि एक सॉफ्ट असा डो लावून घ्यायचा आहे आपल्याला. आता मस्तपैकी शेप देऊया. आता तुम्हाला हवं तसं शेप तुम्ही देऊ शकता. ह्यामध्ये तुम्ही बघू शकता असं स्क्वेअर शेपमध्ये मी कट करते. ह्यानंतर ह्याला आपल्याला आता फ्राय करून घ्यायचं आहे. ह्यासाठी मी ह्याचं फ्लेम ठेवलं आहे मीडियम टू हाय. कमी फ्लेमवरती आपल्याला हे फ्राय करायचे नाही आहे. ह्यासाठी आपल्याला मीडियम टू हाय फ्लेम ठेवायची आहे. ह्यामुळे छान बाहेरून आपला जो नाश्ता आहे तो क्रिस्पी होईल आणि आतमध्ये छान सॉफ्ट होईल. तर तुम्ही बघू शकता किती छान शेप आलाय आणि कलरही बघा किती छान आलाय. अशाच प्रकारे मी दुसरा फेरही काढून घेते आणि तुम्ही बघू शकता आपला हा ब्रेड आणि बटाट्याचा नाश्ता बनून तयार आहे.
सर्व करून घेऊया. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मेघाज फूड डायरीला सबस्क्राईब करा. तोपर्यंत खुश रहा, खात रहा.